शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांना न्यायला आलेलं helicopter crash झाल्याची घटना नुकतीच घडली. या घटनेनंतर अमृता फडणवीस यांनी सुषमा अंधारे यांना स्वतः फोन करून त्यांची विचारपूस केल्याचं खुद्द सुषमा अंधारे यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं. महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी खालवली आहे असा आरोप वारंवार होत असताना अमृता फडणवीस यांचा सुषमा अंधारे यांना गेलेला हा फोन महाराष्ट्रातल्या राजकीय संस्कृतीच्या वारशाची आठवण करून देणारा ठरतो. सध्या लोकसभेचा रणसंग्राम संपूर्ण देशात बघायला मिळतोय. लोकसभेचा प्रचार आता शिगेला पोचलाय. दोन टप्प्यातलं मतदान झालं असून तिसऱ्या टप्प्यातलं मतदान होऊ घातलंय. या सगळ्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या नेत्यांचे प्रचार दौरे वाढलेत. प्रचार सभा घेण्यासाठी लवकरात लवकर त्या स्थळी पोहोचावं लागतं, यासाठी हेलिकॉप्टरचा वापर केला जातो. गुरुवारी सुषमा अंधारे यांची महाडमध्ये सभा पार पडली आणि त्यानंतर शुक्रवारी सकाळी बारामतीत सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी त्यांना जायचं होतं. त्यासाठी महाडमध्ये त्यांना घेऊन जाण्यासाठी जे helicopter आलं त्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला, helicopter crash झालं. ही बातमी सर्व माध्यमातून दिल्या गेली. त्यानंतर महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांचे फोन सुषमा अंधारे यांना गेले आणि त्यांची विचारपूस केल्या गेली. ही माहिती खुद्द सुषमा अंधारे यांनी दिली. यामध्ये त्यांनी विशेष अमृता फडणवीस यांचा उल्लेख केला. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी मिसेस अमृता फडणवीस यांनी स्वतः फोन करून सुषमा अंधारे यांची विचारपूस केली आणि काळजी घेण्याचा त्यांना सल्ला दिला. सध्याच्या राजकारणात होत असलेले हे आरोप प्रत्यारोप पाहता राजकारणाच्या या सगळ्याच दलदलीत अमृता फडणवीस यांनी अंधारे यांना फोन करत महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकीय संस्कृती जपल्याचं दिसून आलं. त्याचबरोबर भाजप नेते प्रवीण दरेकर, छगन भुजबळ यांनी देखील मला फोन केला होता आणि माझी विचारपूस केली, अशी ही माहिती सुषमा अंधारे यांनी दिली. खरं तर यंदाच्या लोकसभा निवडणुका या महाराष्ट्रासाठी अनेक अर्थानं वेगळ्या आहेत. शिवसेना पक्षाचे दोन गट आणि राष्ट्रवादीचे दोन गट आणि भाजप असा संघर्ष आहे आणि हा संघर्ष असतानाच एकमेकांवर अतिशय खालच्या पातळीवरचे आरोप सुरू असताना अशा पद्धतीनं महाराष्ट्राची जी खरी राजकीय संस्कृती आहे ती जपली जाणं कुठेतरी आशा पल्लवित करणारी ठरते. सुषमा अंधारे ह्या आपल्या वक्तृत्वासाठी आणि टीका करण्यासाठी कायम ओळखल्या जातात. भाजप आणि भाजप मित्र पक्षावर त्या कायमच सडकून टीका करत आल्या आहेत. शिंदे गट ज्यावेळी बाहेर पडला त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. त्यानंतर त्यांच्या पक्षातल्या काही महिला देखील बाहेर पडल्या. काही प्रमाणात सुषमा अंधारे यांच्यावर त्यांनी आरोपही केले होते. सध्या त्या महाविकास आघाडीच्या स्टार प्रचारक आहेत आणि आपल्या प्रचारात त्या भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट या सगळ्याच उमेदवारांवर टीका करताना दिसतायत. मात्र राजकारण राजकारणाच्या जागेवर असं म्हणत अमृता फडणवीस यांनी उचललेलं हे एक पाऊल महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवताना दिसतंय.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. BAKHARLiveच्या सगळ्या सोशल प्लॅटफॉर्मला फॉलो नक्की करा. धन्यवाद.